आजची पहिली गोष्ट नाव आहे चिंतामणी. बघा, गोष्टीची सुरुवातच आपण चिंतामणीने करतोय. चिंतामणी म्हणजे आपल्या मनात जे काही असेल तो देणारा एक प्रकारचा मणी किंवा रत्न असं आहे. आता माऊलींनी ह्याच्यावर एक जी छान ओवी लिहिली आहे ती मी पहिल्यांदी तुम्हाला वाचून दाखवते आणि मग त्या ओवीचा अर्थ आणि मग चिंतामणीबद्दलची जी गोष्ट प्रचलित आहे ती तुम्हाला सांगणार आहे. का चिंतामणी जालया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. अध्याय पहिला आणि ओवी आहे 24वी. अर्थ पाहूया आपण. आपल्या सद्गुरूची महती ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीत अनेक ठिकाणी गायलेली आहे. या ओवीत ते सांगतायत की ज्याप्रमाणे चिंतामणी आपल्या हातात मिळाला की मग आपले मनोरथ म्हणजे आपल्या मनात ज्या काही इच्छा असतात त्या नेहमीच फलद्रूप होतात, त्या तत्क्षणी पूर्ण होतात. त्याप्रमाणे माझे सर्व मनोरथ श्री निवृत्तीनाथांच्यामुळे पूर्ण होत आहेत किंवा झाले आहेत. ज्ञानदेवांनी सद्गुरू निवृत्तीनाथांना चिंतामणीची उपमा दिली आहे. चिंतामणी या नावाचे एक वैशिष्ट्यपूर्ण रत्न आहे. या रत्नाचा विशेष असा आहे की याच्या प्राप्तीनंतर आपल्या मनात म्हणजे आपल्या हातात ते रत्न असेल तेव्हा आपल्या मनात जे काही असेल ते सर्वच्या सर्व आपल्याला तत्क्षणी मिळतं. म्हणजेच ज्याचे चिंतन करू ते देणारे हे रत्न आहे आणि अशी एक समजूत आहे. म्हणूनच चिंतामणीला मनाचे प्रतीक असेही समजतात. ज्ञानदेवानी ज्ञानेश्वरीच्या अखेरीला सुद्धा जे पसायदान मागितले आहे त्यातही सज्जनांची महती गाताना ते म्हणतात, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. अशा ह्या चिंतामणीचा आणखीही 4-5 ठिकाणी ज्ञानेश्वरीत उल्लेख आहे. तर ह्या चिंतामणीची एक छानशी गोष्ट आहे, ती गोष्ट मी तुम्हाला आता सांगते. खूप खूप वर्षापूर्वींची म्हणजे अगदी प्राचीन काळातली ही गोष्ट आहे. एका गावात एक गोप म्हणजे गवळ्याचे कुटुंब राहत होते. कुटुंब अगदी छोटेसे आणि अतिशय आनंदी असे होते. म्हणजे काय आहे, पती पत्नी आणि त्यांचा एक मुलगा. या मुलाचे नाव होते श्रीकर. अर्थात हे गवळी असल्यामुळे ह्यांच्याकडे गाईची खिल्लारी होती आणि हे गोप आणि गोपी ते दोघं जे पती पत्नी होते ते गवळीवाड्यातल्या गाई वासरांची देखभाल अगदी नीट निगुतीने ज्याला म्हणतो त्याप्रमाणे ते करायचे. ज्यावेळी हा लहान मुलगा श्रीकर अगदी लहान होता तोपर्यंत त्याचे खेळणे, बागडणे, इकडे तिकडे फिरणे हा सगळ्यांच्या म्हणजे विशेषतः आपल्या आईवडिलांचा कौतुकाचाच विषय होता.
पण काय झालं, हळूहळू वर्ष गेली आणि त्याच्याबरोबरच ह्या श्रीकरचे वय वाढू लागले. हा मोठा झाला आणि मग काय झालं, आई वडील अपेक्षा करू लागले की आता आपला हा जो काही पसारा आहे, ही जी काही गवळीवाड्याची काही जबाबदारी आहे ती या श्रीकराने आपल्या खांद्यावर घ्यावी, कामात हातभार लावावा आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची माहिती करून घ्यावी. परंतु हा श्रीकर काही जरा वेगळाच होता. तो पहिल्यापासूनच खेळणं बागडणं अशी त्याची वृत्ती होती. घरकाम वगैरे ह्याच्यात त्याला काहीच फार रस नव्हता. पण त्याचं अजून एक वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी लहानपणी एका गोसाव्यांच्या तोंडून, म्हणजे एक असा कोणतरी साधूबाबा आलेला होता आणि त्यांच्या तोंडून त्यांनी शिव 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 जय शंकर शिव असा एक मंत्र ऐकला होता. आणि त्या गोसावी एखादी वाळूची किंवा मातीची पिंड करून त्याची पूजा अर्चा करायचे ते ह्यांनी पाहिलं होतं. आणि ह्या मुलाला त्याचाच थोडासा काहीतरी नाद लागल्यासारखा झाला. हा जरी इकडे काहीतरी उनाडक्या करत असला तरी तोंडाने मात्र सदैव शिव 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 जय शंकर शिव असा मंत्र किंवा तो जप सतत करत असायचा. खरं तर त्याला काही याचा अर्थही माहिती नव्हता, पण एक आपल्याला एखाद्या गोष्टीचा नाद लागतो तसं ह्या श्रीकरला ह्या जपाचा किंवा ह्या नाममंत्राचा नादच लागला होता. आणि त्याला मग ह्याच्या व्यतिरिक्त कशात दुसऱ्यात गोडीच वाटायची नाही. हळूहळू हा जसा मोठा व्हायला लागला तसा काय झालं की आईवडील सांगून बघायचे, समजवायचे, पण तो काही ऐकायचा नाही. त्याचं त्या गोष्टीतलं लक्ष काही इकडे तिकडे जात नव्हतं आणि तो घरात काहीच लक्ष देत नव्हता. आणि एक दिवस चिडून थोडंसं रागानेच वडील म्हणले की तुला जर घरातली काही जबाबदारीच घ्यायची नसेल तर तू घरातसुद्धा राहू नकोस, आमच्या डोळ्यासमोरसुद्धा राहू नकोस, जा तुला काय त्या शंकराचा जप करायचा, त्याची पूजा अर्चा करायची, ती कुठेही जा आणि कर. आता असं म्हटल्यावर तो श्रीकर खरोखरच घराच्या बाहेर निघून गेला आणि चालत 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 एका आपल्या गावाच्या बाहेर आला, वेशीच्या बाहेर अजूनही चालत राहिला आणि त्याला जंगलाचा काही भाग लागला. त्या जंगलाच्या तोंडाशीच एका ऋषींचा आश्रम होता. आश्रम पाहून तो तिथे गेला आणि त्या आश्रमात राहायला लागला. आता तिथे त्याच्या ह्या शिवभक्तीला अगदीच ज्ञानाची सुद्धा जोड मिळाली, कारण ते ऋषी त्यांचे शिष्य असे जे काही होतं तिथे एक छोटासा जो आश्रम होता तिथे सतत ह्याच अशा गोष्टींची चर्चा चालायची आणि ती ऐकून ऐकून ह्या श्रीकराला आणखीच छान वाटायला लागलं. आणि मग हळूहळू तो तिथे रमून गेला आणि त्या ऋषींनी किंवा त्या आश्रमाच्या प्रमुखांनी त्यांच्या सगळ्या शिष्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही जी शंकराची उपासना करता त्याच्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जे अडले नडलेले लोक असतील म्हणजे जी काही अशी माणसं असतील की त्यांना आपल्या सेवेची गरज असेल, अडलेले नडलेले आहेत, त्यांना तुम्ही मदत करायला पाहिजे. आणि श्रीकर इतर शिष्यांच्या बरोबर त्याही गोष्टी करू लागला. असं करता करता त्याला त्याचाही कंटाळा आला आणि मग एक दिवस त्यांनी त्या आश्रमाचा निरोप घेतला आणि चालत चालत निघाला. एका ठिकाणी त्याला एक मोठा वटवृक्ष दिसला आणि त्या वटवृक्षाखाली तो 5 मिनिटं डोळे मिटून बसला. तोंडाने नेहमीप्रमाणे शंकराचा जपही चालू होता. असं करता करता त्याचा कधीच ध्यान लागलं आणि तो समाधीवस्थेत गेला. आणि आता मात्र शंकर त्याला खरोखर प्रसन्न झाले आणि ते त्याच्या पुढे येऊन उभे राहिले. त्यांनी त्याला सांगितलं, श्रीकर डोळे उघड, मी आलोय तुला भेटायला. आणि ते पाहून श्रीकराच्या अगदी आनंदाला पारावार राहिला नाही. त्यांनी त्याला मनोभावे भक्तिभावाने अगदी नमस्कार केला. आणि त्यावेळी मात्र शिवशंकरांनी त्याला एक तेजस्वी मणी हातात दिला. तो बघून श्रीकर म्हणला की अहो हे काय आहे, हे काय तुम्ही मला दिलं? तर शंकर म्हणाले की अरे हे एक खूप अलौकिक असे रत्न आहे, याला चिंतामणी म्हणतात. तो म्हणला ह्या चिंतामणी घेऊन मी काय करू? तर शंकर म्हणाले की ह्या चिंतामणीचं खूप वैशिष्ट्य आहे की आपल्या मनात जे काही असेल ते हा मिळवून देतो, पण तुझ्या मनात तर काहीच, तुला कशाची आसक्ती नाही आहे, म्हणून त्याची ही ती शक्ती आहे ती मी आत्ता तात्पुरती काढून घेतो आणि त्याच्याऐवजी ह्या चिंतामणीला अशी एक शक्ती देतो की त्याचा एखाद्या तांब्याच्या वस्तूला स्पर्श झाला तर त्याचे लगेचच सोने होऊन जाईल. आता तर त्या श्रीकराला आणखीच हसू आले. तो म्हणला, अहो मला ह्या खरंच ह्या असल्या गोष्टींची गरज नाही आहे, मला फक्त आपली कृपा हवी आहे. शंकर म्हणाले की अरे हो, मी तुझ्यावर प्रसन्न झाले, माझी कृपा तर तुझ्यावर सतत राहणार आहे, पण आता मी जो तुला हा चिंतामणी दिला आहे तो तुला घ्यावाच लागेल. आणि तू एक करू शकतोस की जर तुला हा नको असेल तर एखाद्या ज्याला खूप गरज आहे त्या व्यक्तीला किंवा योग्य व्यक्तीला तू ह्या देऊन टाक, माझी काहीच हरकत नाही. झालं. आता त्या श्रीकराला तर तो काही चिंतामणी वगैरे नकोच होता. त्यांनी आजूबाजूला खूप शोध घेतला आणि त्याला असं वाटलं की सगळ्यात गरीब असलेल्या माणसाला किंवा जो म्हणजे सतत कुणाकडे काहीतरी मागतो आहे, मागतोय कशासाठी, तर त्याची पोट भरण्याची सुद्धा पात्रता नाही आहे आणि पोट भरण्यासाठी त्याला इतरांकडे काही मागावे लागते, अशा एखाद्या गरजू व्यक्तीला आपण हा चिंतामणी देऊन टाकू आणि आपल्या मागची ही कटकट संपवून टाकू. झालं. आता तो गावात आला, अनेक ठिकाणी त्यांनी शोध घेतला तर त्याच्या असं लक्षात आलं की गावातला प्रत्येक माणूसच इथे गरजू आहे. मग त्याला असं वाटलं की आता आपण काहीतरी आपलं म्हणजे शोध घेण्यात चुकतंय.
मग तो म्हणला की आता आपण निदान एवढं तरी करू की हा गावचा जो राजा आहे त्याला तर कशाची गरज नसेल ना, तर निदान त्याला कशाची गरज नाही आहे ना हे बघू आणि त्याला विचारू की कुणाला ह्याची खरंच गरज आहे ते. म्हणून तो राजाला भेटायला जातो. पण त्यावेळी तो राजासुद्धा देवाकडे अनेक गोष्टी मागत असतो. तो देवाला म्हणतो, देवा काय आहे, माझ्याजवळ हे आहे पण ते नाही आहे, ते हवं आहे, हे हवं आहे. आणि ते सगळं बघून त्याला इतका उबग येतो. तो म्हणतो, अरे इथून तिथून हे सगळे जगातले लोक भिकारीच आहेत, ह्यांना मी कुणाला काहीच देणार नाही आणि ह्या चिंतामणीची कटकट तर मला अजिबात नको आहे. आणि म्हणून तो चिंतामणी घेतो आणि ते एका नदीत फेकून देतो आणि स्वतःला मोकळं करतो. तो म्हणतो की काय करायचं आहे ह्या चिंतामणीचं, असे चिंतामणी आपल्याला नकोतच. आता ही गोष्ट आहे ही कल्पित आहे असं तुम्ही गृहीत धरायला काहीच हरकत नाही. पण एक लक्षात घ्यायला हवं की असा जरी चिंतामणी एखाद्याला मिळाला किंवा आपल्याला नेहमी अनेक ठिकाणी परिसाची गोष्ट आपण ऐकतो की लोखंडाचं परीस होतं, परिसाच्या स्पर्शाने सोनं होतं लोखंडाचं. तर अशा ज्या गोष्टी आहेत ह्या कदाचित कल्पित गोष्टी असतील, पण यातला एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की एखाद्या गोष्टीचं आपण सतत चिंतन करत गेलो तर ती गोष्ट कितीही अप्राप्य असली तरी आपल्याला ती मिळतेच. म्हणजे जणू आपलं मन हेच त्या चिंतामणीचं प्रतीक आहे. आणि आपण पहिल्यांदा सुरुवातीला पाहिलं की चिंतामणीचा एक अर्थ मन असा सुद्धा आहे. आणि त्याच अर्थाने आपण ह्या गोष्टीकडे पाहूया की एखाद्या गोष्टीचं आपण सातत्याने चिंतन केलं तर ती आपल्याला मिळते. आणि श्रीकराला सुद्धा सतत शिवशंकरांचं चिंतन केल्यामुळे स्वतः प्रत्यक्ष शिवशंकरांनी दर्शन दिलंय, त्यांची कृपा त्याच्यावर झाली आहे आणि तो आपले संपूर्ण आयुष्य अत्यंत आनंदाने शिवाच्या भक्तीत म्हणजे महादेवांच्या भक्तीत व्यतीत करत राहतो. आपण.